नमस्कार मित्रांनो, कसे आहात? बरे आहात ना? मित्रांनो, अपयश मिळाल्यानंतर कोणाला काय वाटतं हे महत्त्वाचं नाही. उठा, पुन्हा तयारी करा आणि कधीही हार मानू नका. आपल्या दोषांवरचे उपाय नेहमी आपल्याकडेच असतात, फक्त ते शोधण्याची तसदी घ्यावी लागते. निश्चयी भिकारी हा अनिश्चयी सम्राटापेक्षा कितीतरी श्रेष्ठ असतो. डोकं शांत असेल तर निर्णय चुकत नाही. भाषा गोड असेल तर माणसं तुटत नाहीत. आयुष्यात पैसा हवा पण पैशात आयुष्य नको. क्रियेविण वाचाळता व्यर्थ आहे. चांगल्या विचारांनी झालेली दिवसाची सुरुवात तुमचा पूर्ण दिवस आनंददायी बनवते. भीती हे आपला मृत्यू थांबवत नाही तर जीवन थांबवते. यशासाठी आधी दिलेली कारणे परत कधी देऊ नका. यश मिळवणे सोपे असते तर प्रत्येकानेच ते मिळवले असते. ज्या गोष्टी मिळवण्यासाठी तुम्ही मेहनत घ्यायला तयार आहात ती गोष्ट नक्की तुम्हाला मिळेल. जे कारणे देण्यात तरबेज असतात ते क्वचितच जीवनात यशस्वी होतात. माघार कधीच घेऊ नका, आणखी चांगलं करण्याचा प्रयत्न करा. काही सोडायचंच असेल तर तुमच्यातील भीती सोडा, राग सोडा. जीवनात यशस्वी होण्याचे अनेक मार्ग आहेत, मग स्वतःला मोजक्याच क्षेत्रात मर्यादित का ठेवावं? विकास म्हणजे जुन्याला नव्यामध्ये बदलणं आणि चांगल्याच अधिक चांगल्यात रूपांतर करणे होय. काही व्यक्ती किंवा काही गोष्टी तुम्हाला ध्येयापासून तात्पुरत्या दूर ठेवतीलही, पण ते ध्येय फक्त तुम्हीच मिळू शकता यावर विश्वास ठेवा. दररोज स्वतःमध्ये छोट्या छोट्या सुधारणा करत गेल्यास मोठं यश लवकरच मिळते. जीवनात शांतता हवी असेल तर इतरांच्या गोष्टी मनावर घेऊ नका. दुसऱ्याचा दुःखात दुःख आणि सुखात सुख वाटायला हवं.
रडल्याने जर दुःख टळलं असतं तर या जगात कोणीच दुःखी नसतं. अपयश मिळालं म्हणून बसून राहू नका, ते यशात बदलण्यासाठी पुन्हा प्रयत्न करा. जर तुम्हाला माहीत आहे की काय मिळवायचं आहे तर थांबू नका, ते मिळवण्यासाठी अधिक प्रयत्न करत राहा. अपयश मिळालं म्हणून काळजी करू नका, तर आजपर्यंत प्रयत्न न करता गमावलेल्या संधीचा विचार करा. लोक आपण करत असलेल्या कामाला महत्त्व देत नसले तरी तुम्ही करत असलेलं काम कधीच थांबू नका. एखादं रोप लावल्यानंतर त्याला फुलं फळं येण्यासाठी विशिष्ट वेळची गरज असते. यश मिळवण्यासाठी वेळ तर लागेलच, प्रयत्न करत राहा. तुम्ही हरला नाही तर तुम्ही शिकणार नाही आणि तुम्ही शिकला नाही तर तुम्ही यशस्वी होणार नाही. आपण गुलाब असो किंवा कमळ किंवा मोगरा, एवढं मात्र नक्की की आपलं एक वेगळं महत्त्व असतंच, तेच शोधा. यशस्वी लोक ते नसतात जे कधीच अपयशी झाले नाहीत, तर ज्यांनी कधीच प्रयत्न करणे सोडले नाही ते असतात. तुमचा स्वतःवर विश्वास नसेल तर लोकांचा तरी तुमच्यावर कसा विश्वास बसेल? आधी तुमचे विचार बदला, मग तुमचे विचार तुम्हाला बदलवतील. आयुष्यात तुम्हाला जे हवं असेल आणि ते मिळवण्यासाठी तुम्ही ज्या प्रमाणात प्रयत्न करत आहात त्यानुसारच तुम्हाला यश मिळते. सुरुवात कशी झाली यावर बऱ्याच घटनांचा शेवट अवलंबून असतो. कधीकधी हक्क मागून मिळत नाहीत, ते मिळवावे लागतात. अशा व्यक्तीवर जास्त विश्वास ठेवा जी व्यक्ती आपल्या अंतःकरणातील तीन गोष्टी ओळखेल: हसण्यामागील दुःख, रागवण्यामागील प्रेम आणि शांत राहण्यामागील कारण. मित्र हा परिसासारखे असावेत, म्हणजे आयुष्याचं सोनं होतं. माणूस कितीही महत्त्वाकांक्षी असला तरी त्याला परिस्थिती समोर झुकावं लागतं. छंद आपल्याला आयुष्यभर प्रेम करायला शिकवतात. अतिशहाणा त्याचा बैल रिकामा.
बुडणाऱ्यांना किनाऱ्यावरून सूचना देतात ते सामान्य आणि स्वतःचा जीव धोक्यात घालून त्यांना वाचवतात ते असामान्य. संकट तुमच्यातली शक्ती, जिद्द पाहण्यासाठीच येत असतात. तलवार ही शौर्याची नव्हे, भीतीची निशाणी आहे. मनाची श्रीमंती ही कुठल्याही श्रीमंतीपेक्षा मोठी असते. मित्रांनो, तुमच्याजवळ अजून Marathi suvichar, Anmol Vachan, आनंदी सुविचार, टोमणे, स्वार्थी मित्रासाठी टोमणे मेसेज असतील तर मला ईमेल करून पाठवा किंवा कमेंट करून पाठवा. मी त्या नक्की नेक्स्ट व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. माझी ईमेल I D me description बॉक्समध्ये दिलेली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि अशी छान छान कथासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तवर स्वस्थ रहा, मस्त रहा, आनंदी रहा. धन्यवाद.